मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Satpur परिसरात अनेक युवक राजकारण समाजकारण करतात, मात्र युवकांचा आयडॉल होण्याचा मान फक्त दीपक नानाजी लोंढे यांना मिळाला आहे. उच्च शिक्षित दीपक नानाजी लोंढे यांनी आपल्या वक्तृत्व, दातृत्व आणि नेतृत्वाच्या जोरावर सातपूर विभागामध्ये मोठे काम उभे केले आहे. दीपक नानाजी लोंढे यांना माजी नगरसेवक प्रकाश लोंढे यांचे मार्गदर्शन वेळोवेळी लाभत आहे, तर युवा नेते भूषण भाऊ लोंढे यांची त्यांना खंबीर साथ आहे. माजी नगरसेवक प्रकाशजी लोंढे आणि भूषण भाऊ लोंढे यांच्या सहकार्याने दीपक नानाजी लोंढे यांनी त्यांच्या धर्मपत्नी सौ दीक्षाताई दीपक लोंढे यांना नाशिक महापालिकेमध्ये निवडून आणले होते. अत्यंत कमी वयात अशी कामगिरी करणारे दीपक नानाजी लोंढे हे सातपूर विभागातील एकमेव नेतृत्व होय. दीपक नानाजी लोंढे हे समाजकार्यात अग्रेसर आहेत. दीपक लोंढे आणि मित्र परिवार यांनी एकत्रित येऊन आनंद छाया येथे गणेश उत्सव मोठ्या स्वरूपात साजरा केला होता. तसेच स्वारबाबा नगर येथे नवरात्र उत्सवाचे आयोजन, शिवजन्मोत्सवाचे आयोजन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, अण्णाभाऊ साठे जयंती, मुस्लिम बांधवांसाठी इफ्तार पार्टीचे आयोजन असे कार्यक्रम दीपक नानाजी लोंढे करतात. कामगारांच्या न्याय हक्कासाठी त्यांनी कामगार युनियनची स्थापना केली. दीपक नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर विभागातील पी एन पी या कारखान्यात अनेक कामगार काम करतात. विशेष म्हणजे दीपक नानाजी लोंढे यांनी मागील आठवड्यात या कामगारांना पाच हजार रुपये पगारवाढ करून देण्यात यश मिळवले होते. हा यशस्वी करार फक्त दीपक नानाजी लोंढे यांच्या प्रयत्नामुळे झाला असे कामगार बोलून दाखवितात. दीपक नानाजी लोंढे यांनी माजी नगरसेवक प्रकाश लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली कोविड काळामध्ये प्रभाग क्रमांक अकरा मधील दहा हजार नागरिकांना वेगवेगळ्या माध्यमातून मदत केली होती. प्रभागातील नागरिकांना किराणा किट, भाजीपाला भेट, तसेच कोविड काळामध्ये ज्या नागरिकांना बेड, रेमडेसिवीर इंजेक्शन मिळत नव्हते अशा रुग्णांना त्यांनी यावेळी इंजेक्शन आणि बेड मिळवून दिले होते. समाजकारण असो किंवा राजकारण असो, मात्र मैत्री जपणारा अत्यंत हक्काचा माणूस म्हणून दीपक नानाजी लोंढे यांचे सातपूरच नव्हे तर नाशिक शहरामध्ये ओळख निर्माण झाली आहे. अशा नेतृत्वगुण संपन्न असलेल्या दीपक नानाजी लोंढे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.